तांडा दुर्लक्षित राहिलेला, पिढ्यानपिढ्या भटकंती करणारा, निसर्गाच्या न्यायाने जगणारा समूह तांडा. किडी मुंगीन साई वेस किंवा रप्या कटोरो पाळी वगजाय अन जाणजो छाणजो पचच मांडजो असं चिरंतन तत्वज्ञान जगाच्या कल्याणाकरिता सांगणाऱ्या संस्कृतीचा वारसा तांडा आता मात्र विषण्ण नजरेने याचना करतो आहे तांड्याच्या सर्वांगीण कल्याणासाठी. नसाब नसाब जगाला दिलेली न्यायदानाची पद्धत अन हसाब पारदर्शकतेची प्रक्रिया याच तांड्यातून जन्माला आली. <laughs> तांड्यातली पोरं तांड्यामुळेच मोठी झाली. आता नावापुरताच उरलाय तांडा. गुन्हेगारीचं लेबल अन आधुनिकतेचं केबल घेऊन जगतो तांडा. त्याच्या संवर्धनासाठी जागा मागतोय तांडा. नव्या युगाच्या पिढीसोबत तांडा असा झगडत आहे, नायकाच्या शब्दासाठी रात्रंदिवस लढत आहे. काळ मात्र असाच युगानुयुगे निरीक्षण करतो तांड्याचं अन होळीतील छोराच्या ढुंडाचं. काळ बदलला तसा तांडाही बदलायला हवा होता. काळ बदलला तसा तांडाही बदलायला हवा होता. जुनं काही बदलविण्याचा विचार नवा होता, पण कुलूपबंद झालेली घरं आता कधीच उघडत नाही. शिकून गेलेली पोरं आता तांड्यात कधी येत नाही. तांडा मात्र अजूनही वाट पाहतोय. तांडा मात्र अजूनही वाट पाहतोय. शिलेदाराच्या वर्गणीचा भाग मागतोय नव्या तांड्याच्या वास्तूसाठी. तांड्यातून मोठ्या झालेल्या मुलांनो, तुम्ही येणार का तांड्याच्या परिवर्तनासाठी?
सबस्क्राईब करा गझलमित्र यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा घंटीचं बटन आपल्या आवडीचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी.